वंदे मातरम मित्रांनो, काल मी Soma Kurhade बोलतोय. काल माझ्या अकाउंटवरून आपण लाईव्ह केला होता आणि ही स्टर्लिंग मोटर आपल्या रस्त्याची कशी दुरुपयोग करतोय ते दाखवलं होतं.
ओ चला ना.
पण आजही हे सुधारलेलं नाही. काल जवळजवळ वीस गाड्यांवर दंड केला होता आपण, पण आजही सुधारायचं नाव घेत नाहीये. आज स्वतः भावे सर इथं आलेले आहे आणि भावे सर सांगते
वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. आम्ही उद्योग आणि उद्योजकांच्या विरोधात नाही, आम्ही गुंडे नाही, पण तुम्ही धंदा करायचा म्हणजे सामान्य नागरिकांचा अधिकार मारायचा, त्यांच्या अधिकारावर atikraman करायचं आणि मोकार महापो महामूर धंदा कमवायचा, हे चालणार नाही.
नाही,
ये नहीं चालबे, ये नहीं चालबे.
ये नाही चालवे. हा,
हा tata आहे ना, tata आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. स्टर्लिंग मोटर्स पाहिजे म्हणजे पाहिजे, पण मर्यादेच्या आत. तुम्हाला जो काही धंदा करायचा ना तुमच्या सीमारेषेच्या आत. साधा एक भाजीवाला रस्त्यावर बसला ना तर महानगरपालिकेच्या अतिक्रमणच्या डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनो आणि अधिकाऱ्यांनो, तुमच्या डोळ्याला का भात बांधलेला आहे का इथं? स्टर्लिंग मोटर्स काय जावं आहे का तुमचा? आज एवढा जवळपास तीस फुटाचा रस्ता, तीस फुटाचा रस्ता गडकरी चौकामध्ये रोज अडवला जातो. यांच्या बापाची ठेव आहे का? तर इथं काल पोलिसांनी वीस गाड्यांना दंड आकारलेला आहे. आता हे नंबर फ्लॅश कर. ज्यांच्या ज्यांच्या या गाड्या आहे ना, या गाड्यांना पुन्हा पाचशे आणि हजाराचा दंड होतोय. तर हा दंड जर तुम्हाला भरायचा नसेल तर यांना एक तर सिस्टीम लावा. nashik महानगरपालिकेने इथं यांना व्यवसाय करण्याचं लायसन यांचं रद्द करा, यांना इंडस्ट्रीयल एरियामध्ये पाठवा. हे रोज रस्ता अडवताय दोन्ही बाजूनी आणि यांनी साठ वर्ष सेवा दिली नाशिककरांना. सॅल्यूट टू देम. करायलाच पाहिजे धंदा, काहीच प्रॉब्लेम नाही, फुकट नाही केला, तुम्हाला माल पण मिळाला, तरी सुद्धा आम्हाला अभिमान आहे की तुम्ही व्यवसाय करता. पण तुम्ही ह्या ज्या गाड्या लावताय ना, हा मार्च महिना बंद करा पहिले. आणि nashik महानगरपालिकेचे आयुक्त करंजकर साहेब, हा atikraman, हे atikraman काढून दाखवा. police आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे, तुमचे trafficpolice रस्त्यात अडवून सामान्य जनांकडून पाचशे पाचशे रुपयाची लाच खाताय. हे पांढरे बगळे त्यांच्या डोळ्याला भात बांधलाय का? काल ज्या पांढऱ्या बगळ्यांनी इथं पावत्या पाडल्या, त्यांना आज पावत्या पाडायला का त्यांच्या हाताला लकवा मारला का? का डोळ्याला भात बांधलाय का? तोंडामध्ये शेंदूर गेला का? कानात शिसं भरलंय त्यांच्या? हे ताबडतोबीनं बंद झालं पाहिजे.
तिकडे ना सिग्नलच्या पलीकडे दोन trafficpolice उभे, त्यांना इकडे बोलून आणा.
हा, त्यांना घेऊन आ.
सिग्नलच्या पलीकडे बघा झाडाखाली बसलेले.
अ, तर मित्रांनो, कालच मी यांना वॉर्न केलं होतं की तुम्ही असं करू नका, पब्लिक जागा आहे ही, पब्लिकची जागा तुमच्या वैयक्तिक वापरासाठी वापरू नका. तर काल यांनी मला ॲश्युअर्ड केलं होतं की नाही, आम्ही उद्यापासून गाड्या सगळ्या आत घेऊ. तर पुन्हा आज तेच झालेलं. तर आम्ही आता आलेलो आहे अ, स्टर्लिंग मोटरच्या शोरूममध्ये.
मॅनेजर कुठे? मॅनेजर या कॅम्पसचे मॅनेजर कुठे? चला चला, कुठेतरी घेऊन चला आम्हाला. आम्ही तुमच्या आंबरू आबरूचे धिंडवडे काढून राहिलोय, भेटवा आम्हाला त्यांना. पाटील सरांच्या खालचे कोण आहे?
दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर कोण आहे इथं?
पाटील सरांच्या खालचा कोण आहे? इथं पाटील सर नाहीये, म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांसारखंच इथं पण आहे, प्रायव्हेट सेक्टरला पण. पाटील सर नाही, त्यांच्या खालचा कोण आहे? ते जेवायला गेले, त्यांच्या खालचा थर्ड लेवल, फोर्थ लेवल, शेवटी शिपायाला भेटवा मग आम्हाला.
लंच टाइम आहे सर, लंच टाइम आहे.
तुम्ही कोण आहे इथले?
हां,
तुम्ही
तुम्ही कोण इथले?
मी सुपरवायझर आहे.
सिक्युरिटी का सुपरवायझर आहे?
हा हा
हे बघा, तुमच्या या बाहेरच्या गाड्या आहे ना, ताबडतोबीनं काढून घ्या.
हो, काढून
मी आता तुमच्या मागं लागलेलो आहे. आणि एक गैरसमज डोक्यातनं काढा, स्टर्लिंग मोटर्स आम्हाला पाहिजे का? हो पाहिजे, काम करते राहिले पाहिजे.
ठीक आहे सर, काढून घेतो, काही प्रॉब्लेम नाही.
नाही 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 रोज का बरं असतं तुमच्या तिथं गाड्या?
या नाही आता
काल पण आम्ही काढल्या होत्या गाड्या तिथून.
काल आणि
हो, मग निघून जातील ना, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही निघून जातील तो प्रश्न नाही, लावता का हा प्रश्न आहे.
ग्राहकाला आहे ना, आणि
एक टाइम असतो, त्या टायमिंग मध्ये त्या गाड्या तिथे राहतात,
का लावता हा प्रश्न आहे, का लावता हा
ठेवायचंच नाही.
येतील ना
थांबा थांबा
प्रश्न आहे.
त्या, काही प्रॉब्लेम नाही सर.
एक मिनिट आहे. बघा, ग्राहक राजा, तुझी गाडी ज्या वेळेला बाहेर उभी राहते ना, तर हा शोरूमवाला काही तुझे दंडाचे पैसे भरत नाही. आम्ही इथे पॉइंट पोलीसला घेऊन येतो आणि पाचशे पाचशे रुपयाचे दंड तुमच्या गा कारवर लावतो आहे. त्याच्यामध्ये नुकसान तुमचं होतंय, यांचा होतोय धंदा. म्हणजे मांजराचा होऊन राहिला खेळ आणि जाऊन राहिला उंदराचा जीव. तर उंदरांनी जीव जाऊ द्यायचा नसेल तर यांना कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे.
सर, कालच वीस गाड्यांवर मी दंड करून दाखवला इथं, तरी ह्यांनी आज म्हणजे यांना कसली मुजोरी आहे?
हा, हे भांडवलशहा आहेत. अहो, भांडवलशहा पाहिजे देशाला, काहीच प्रॉब्लेम नाही. इथं आमचे चारशे लोक काम करतात, आम्हाला अभिमान आहे त्याचा. पण तुम्हाला शिस्तीत काम करावं लागेल, कारण छोट्या व्यावसायिकाला ही महानगरपालिका रस्त्यावरचं atikraman करू देत नाही, व्यवसाय करू देत नाही. हे धनदांडगे म्हणून यांच्या गाड्याच गाड्या का रस्त्यावर नाही चालणार. तर आता तुमचा अप्पर बॉस कोणी आहे का आता इमिजिएट?
आता कोणीच नाही.
बर, तुमचं काय नाव आहे सांगा?
राहुल शिंगाडे.
राहुल शिंगाडे. हा, तर राहुल शिंगाडे हे सुपरवायझर आम्हाला इथं भेटलेले. आज येऊन तुमच्याकडे दस्तक देऊन गेलेलो आहे, उद्या आम्ही परत येऊ. आणि मला पाटलांचा नंबर द्या.
कोण पाटील?
तुम्ही म्हटले ना मॅनेजर पाटील आहे इथले, तुम्हीच म्हटले
इथले कोण आहे?
नाही, मी नंबर नाही देऊ शकत सर, सॉरी, नंबर नाही.
ना. हा, अहो आम्हाला गाडी विकत घ्यायची आहे.
हो, तुम्ही काही करा, मी नंबर नाही देऊ शकत.
हा,
प्लीज बाहेर व्हा.
हा, का बरं बाहेर व्हा?
शोरूमच्या बाहेर जा.
का बरं
नाही नाही, शोरूमच्या बाहेर जावं
हा, बाहेर नाही जाणार. हा, नाही
नाही, का बरं का बरं
लागेल तुम्हाला. ही
जाणार.
का बरं का बरं
शोरूमची प्रॉपर्टी आहे,
हा,
नाही, का
शोरूमच्या बाहेर जा.
नाही जाणार.
बरं जाणार हे सांगा.
तुम्हाला काय करायचं असेल बाहेर करू
हा,
अहो आम्ही जातो बाहेर, पण का बरं जायचं एवढं सांगा.
शकता तुम्ही. तुम्हाला काय करायचं असेल तुम्हाला बाहेर जावं लागेल.
अहो आम्ही लगेच जातो, फक्त का जायचं एवढं सांगा.
प्लीज नाही जा, जा. नाही, बाहेर जा.
का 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 जाऊ हे सांगा.
मग इथं आरडाओरडा करायची काही गरज नाही, तो व्हिडिओ काढायची काही गरज नाहीये.
का जाऊ हे सांगा.
शिंगाडे, ओ शिंगाडे, हे बघा
हो, व्हिडिओ काढायची काही गरज नाहीये,
व्हिडिओ निघणार,
व्हिडिओ निघणार.
काही गरज नाहीये.
व्हिडिओ निघणार, व्हिडिओ निघणार,
शिंगाडे
निघा तुम्ही बाहेर निघा, चला.
व्हिडिओ निघणार.
नाही नाही जाणार नाही आम्ही. पोलिसांना बोलवा, बोलवा पोलिसांना.
बोला चला police, ए आपणच आपण
काही गरज नाही मला कोणाला
नाही जाणार,
बोललो पोलिसांना.
बोलवायचं.
नाही जाणार.
एकशे पोलिसांना फोन करा कोणीतरी.
आपण ना करू. हे बघा, स्टर्लिंग मोटर्स मध्ये मी माझी भूमिका जाहीर करून सुद्धा शिंगाडे नीचपणा करत आहेत. इथून आम्हाला जा म्हणतायत. आम्ही भिकारी नाही किंवा चोर उचक्के नाही, अजिबात दरोडेखोर नाही आम्ही, किंवा गुंडे पण नाही, किंवा यांच्याकडे पैसे वसुलीला आलेलो नाही आम्ही. तर इथले जे पाटील आहेत त्यांचा आम्ही त्यांना नंबर मागतोय. तर पाटलांनी यांना नंबर द्यायचा नाही असं सांगितलं असावं. तर पाटील जर मॅनेजर आहेत तर त्यांना प्रत्येकाला आहे ना सामना करावा लागेल, जनतेचा सामना करावा लागेल तुम्हाला.
चला ना, आपल्या आतमध्ये जा.
आमचा तीस तीस फूट तुम्ही रस्ता वापरताय, जनतेचा अधिकार मारताय आणि त्याची आम्ही तक्रार करतोय, तर उद्दामपणानं वागतायत शिंगाडे.
police सापडले की नाही तिथं?
नाही, चारी कोपऱ्याला police नाही गडकरी चौकामध्ये.
हा
गडकरी चौकातले trafficpolice नाही आहेत आणि त्यामुळे आमचा आता हा संताप वाढलेला आहे.
तर मित्रांनो हे स्टर्लिंग मोटर्स बरोबरचा हा तिसरा संघर्ष आहे. माझे दोन वेळेस झालेले, आज भावे सरांचे
आणि शिंगाडेंनी आम्हाला बाहेर व्हा म्हटलं ना, म्हणून आम्ही बाहेर गेलेलो नाही, कारण ही शिंगाडेंची प्रॉपर्टी नाही.
नाही.
टाटाची जरी असली तरी ह्या देशाचे मालक आम्ही आहे. हा रस्ता आमच्या बापाचा आहे.
आम्हाला रतन tata अपेक्षित आहे, रतन अपेक्षित आहे, शिंगाडे tata नाही अपेक्षित आम्हाला. तर रतन टाटांचा आमच्या मनामध्ये खूप मोठा रिस्पेक्ट आहे, पण जर असे शिंगाडे सारखे, स्टर्लिंग मोटर सारखे लोक tata नावाचा ब्रँड चालवत असतील तर खरंच आम्हाला यांची लाज वाटते. हे बघा मित्रांनो किती गाड्या इथं. इथं आता ऍट प्रेझेंट कमीत कमी चाळीस पन्नास गाड्या. हीच परिस्थिती काल होती.
इकडून दाखवा, दाखव इकडून, असं व्यवस्थित इकडून दाखव. हा लेफ्ट आहे.
हे काय काल या भावांशी पण बोललो होतो ना मी,
हे स्टर्लिंग मोटर्स.
काही सुधारणा नाही झाली ना काल?
नाही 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 गेले होते थोडा वेळ तुम्ही जेव्हा होते तेव्हा.
नाही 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 आज आज परत तसंच ना.
आज पुन्हा तसंच झालं.
दाखव आता हे या मोटर्स दाखव सगळ्या.
हे बघा मित्रांनो, इथं कमीत कमी चाळीस पन्नास गाड्या उभ्या आहे ज्या आपल्या रस्त्यावर उभ्या आहे, आपल्या नाशिककरांच्या रस्त्यावर उभ्या आहे. आणि इथं जर एखादा गोरगरीब आहे ना काही धंदा टाकून बसला ना, वडापाव चहाचे, दोन मिनिटात गाडी उचलल्या जाईल.
इथं इथं भजेपावची गाडी लावू का? इथं सगळं atikraman करू का चारी बाजूनी? तर त्यांना हुसकून देतील ना तुम्ही. करंजकर साहेब हे काढा. तुम्ही nashik महानगरपालिकेचे आयुक्त आहात करंजकर साहेब.
विसरू नका.
तुमचा तो atikraman विभागाचा उपायुक्त जो आहे ना तो नुसते हप्ते गोळा करायला ठेवलेला आहे का? त्याच्या डोळ्याला हे दिसत नाही का? त्याच्या डोळ्याला भात बांधलाय का? हे ताबडतोब काढा आणि यांचा माज मोडा पहिल्या. हा शिंगाडे जो ज्या पद्धतीने बोलत होता ना यांचा माज मोडला पाहिजे, हे जरुरी आहे. चला बस.